नूतन ज्ञान मंदिर विद्यालयात शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा. अडावद तालुका चोपडा येथील नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मंचावर विद्यालयाचे मुख्याध्यापक PD Chaudhari, उपमुख्याध्यापक BK Salunkhe, पर्यवेक्षक KR Kanakhare, शिक्षक प्रतिनिधी BP Mahajan, ज्येष्ठ शिक्षक VL Rathi, DB Chaudhari, MM Patil, TD Patil, CG Pardeshi, सर्व शिक्षिका भगिनी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महाराजांच्या प्रतिमापूजनाने मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे पर्यवेक्षक KR Kanakhare यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती का साजरी करण्यात येते, त्यातून आपल्याला कोणते आदर्श आत्मसात करायचे याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात केले. नववीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ल्यांच्या प्रतिमा उत्कृष्टरित्या साकारल्या होत्या. विद्यार्थ्यांनी रायगड, प्रतापगड, जलदुर्ग, शिवनेरी या किल्ल्यांबद्दल माहिती दिली. नववीच्या विद्यार्थिनींनी अफजलखान वध यावर आधारित उत्कृष्ट पोवाडा सादर केला. विद्यालयाचे मुख्याध्यापक PD Chaudhari यांनी आपल्या मनोगतातून छत्रपती शिवाजी महाराजांमधील सर्व माता भगिनींविषयी आदर, युद्धनीती, छत्रपती शिवाजी महाराज यांचे आत्मचरित्र वाचावे याविषयी विविध उदाहरणांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पटवून दिले. अफजलखान वध, शाहिस्तेखानाची बोटे छाटली, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचे उदाहरण सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन CG परदेशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन विद्यालयाचे उपमुख्याध्यापक BK Salunkhe यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण SD Khodpe, SR Mahajan यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांचे सहकार्य मिळाले.